स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीबाबतची सुनावणी लांबणीवर, 22 ऐवजी 28 जानेवारीला होणार सुनावणी. राजकीय अस्त झाला तरी चालेल, मात्र तटकरे कुटुंबाला स्वीकारणार नाही, शिंदे सेनेच्या आमदार महेंद्र थोरवेंचा इशारा. बीडचं पालकमंत्रीपद मिळालं असतं तर अधिक आनंद झाला असता, जालन्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडेंच्या विधानानं चर्चांना उधाण. वाल्मिक कराडवरील जामीन अर्जावर आज सुनावणी, केज जिल्हा सत्र न्यायालयाच्या निर्णयाकडे लक्ष. नंदुरबारमध्ये दोन गटात दगडफेक, रिक्षाने धडक दिल्यामुळे राडा, पोलिसांनी अश्रुधुराच्या 15 नळकांड्या फोडल्या, शहरात तणावपूर्ण शांतता. संभाजीनगरमध्ये टोरेस सारखाच कोट्यवधींचा घोटाळा, 35 कोटी रुपये उकळून गुजरातची कंपनी पसार. राज्यात 1779 सरकारी कर्मचाऱ्यांचे आदिवासी प्रमाणपत्र बोगस, राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोगाच्या कारवाईच्या सूचना. राज्यात थंडीचा जोर वाढण्याची शक्यता, 2 दिवसात तापमानात 1 ते 2 अंशांनी घटण्याचा अंदाज. एमपीएससी मार्फत 320 रिक्त जागांसाठी भरती, 21 जानेवारीपासून अर्ज प्रक्रिया, तर 10 फेब्रुवारीपर्यंत भरता येणार अर्ज. ऑलिम्पिक चॅम्पियन नीरज चोप्रा लग्नबंधनात अडकला, सोशल मीडियावर शेअर केले फोटो, कुटुंबासोबत आयुष्याचा नवा अध्याय सुरू करत असल्याची पोस्ट.